नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर इकडं ह्यांचं जेवण चालू आहे. आज कामावून आले आले म्हणले मला पहिले जेवायला दे. का हो? लई भूक लागलेली.
हम्म.
सकाळी जेवण करून गेलं होतं, आईच्या हातची भाकरी वांग्याची भाजी खाऊन, त्याच्यावर तेच खाल्लं ना, त्याच्यावर काय
मग त्याच्यावर नाही काय.
चहा वगैरे पेला असाल एक दोन वेळा.
दोन वेळा चहा पिलो.
हां, तर काय मग आता?
काय नाही, भूक लागली. बाहेरचं काय जास्त खात नाही, आपल्या घरची सवय लागली पहिल्यापासून. आता म्हणजे कसं लोणच्यामुळे 4 महिने घरीच होतं, सर्दी झाली, आता काय करणार, पोसायचं काय.
आज तिखट भाजी केली मी जरा.
मग 4 महिनं लोणच्यामुळे घरची सवय लागलेली, घरचं खायचं, बाहेरचं खाऊच वाटाना. आणि ते वडापाव खायला गेले 2 दिवस सुट्टी, त्यामुळे वडापाव बंद केला. थोडं स्लिम राहायचं, व्यवस्थित राहायचं.
बाई स्लिम राहायचं
म्हणजे
बाई.
कसं जरा माणूस व्यवस्थित दिसतं, आहे का नाही?
हो, आता दुसरं लग्नच करायचंय जणू का व्यवस्थित दिसाय तुमचं.
तसं नाही का पण.
तुम्ही उलट असं ईस काढलेलं राहतं, मला आवडतं, माझं नाही काही.
हो, तुला आवडत असेल.
हा, तुम्ही बारामतीत असता कायम
हम्म.
है ना?
हम्म.
असं ते जेवण चाललंय. जेवायला सकाळचा थोडासा डाळ कांदा होता, चपाती आणि वांग्याची भाजी थोडीशीच केली होती, चटपटीत पातळ केली होती. त्यांना पातळ भाजी लागते संध्याकाळचं थोडी का होईना म्हणून.
हम्म.
हे ना, चाललंय त्यांचं जेवण. मला पोरींना जेवायचंय. पोरींचा चाललाय बघा इकडं अभ्यास. Hi guys.
हाय हाय.
चिमणे काय चाललंय तुझं? ओय चिऊ, चित्र रंगवते, थांबा तिच्याकडे जाते. आज काय व्हिडिओ नाही काढले दुपारचे, म्हणलं सगळे गणपतीच्या नादात असतात, ज्याच्या त्याच्या घरी गणपती हे यायचे, आणायला जायचे है ना. तर हिचं चाललंय चित्र रंगवायचं माहीचं. अनुष्काचं चाललंय अभ्यास, उद्या शाळा आहे का नाही अनुष्का? असू द्या, तर एक छोटासा व्हिडिओ काढा म्हणलं. आणि आजचे पार्सल काय पॅक नाहीत केली मी, आज कुरिअरला सुट्टी होती. आणि हे अशा आपले पॅकिंग आहेत बघा, लोणच्याच्या भरण्या आहेत ह्या अशा आपल्या. तर हे जे आहे ते लिंबू मिरचीचं लोणचं भरलेलं आहे आणि हे आहे ते आंब्याचं लोणचं आहे.
पॅकिंग करून टाका आता, उद्या सकाळी घेऊन जाईल.
आत्ताच करू का? हे आंब्याचं लोणचं आहे. असं ते एवढ्या एक 50 एक भरण्या होत्या त्या केल्या. आता त्यातल्या एक 30-50 त्याला भरण्या राहिल्या. जिना संपत आला ह्या, आता परत पॅकिंग करून अशा, पण अजून भरण्याच आणल्या नाहीत. त्या दिवशी रविवारी जायचं तर हॉटेलच्या त्यात ह्याच्यातून वेळच नाही मिळाला जायला. कधी आणतात मग भरण्या? अर्धा किलोच्या, किलोच्या?
बरं, या घेऊन उद्याच्याला. असू द्या, चालले त्यांचं जेवण. बाय. इकडे दूध आणलेलं त्यांनी, दूध तापायला टाकले. आणि आत्यांसाठी पण एक पाऊच आणले, पण अजून आलं नाही न्यायला कोण, देऊन यावं लागेल तिकडं. गोकुळचं दूध आणले. आमच्या इथं दुसरा म्हणजे बारामतीत ह्यात मिळतात गोकुळ, चितळे वगैरे. लाकडीच्या ह्याच्या ठिकाणी असे मिळतच नाहीत. ना कुठले आणता तुम्ही? नेचरचं किंवा मग नंदनचं, एवढे दोनच मिळतात. त्याच्यामुळं दूध MIDCतून आणावं लागतं बारामतीमधून. असं द्या, मी जाते आणि देऊन येते आत्यांना. त्यांचं जेवण झालं.